कामं झाल्यात.
होय, एक एक कुठलं काम थांबलं नाही. आवाड्यांनी सगळं केले. आता मदन काळेची आमची ओळख बी नाही.
बर,
तरी चंदूरला कसला मदन काळे आहे माहीत बी नाही. पंच्याण्णव टक्के मला वाटते आवाडे, कुठं पाच टक्के पाच टक्के
काय केलं ह्यो आत्ता आला हे?
काय म्हणता?
नाही, काय केलं आत्ता आला हे म्हणतो.
कोण?
मदन का
करंडे.
होय,
म्हणजे त्यांनी आता आल्यात, त्यांची ओळख बी नाही, त्यामुळे तुम्हाला वाटतं इकडं
ओळख बी नाही.
आम्ही हे
पंच्याण्णव टक्के आमच्या गावचं मतदान आहे.
काय
आवाडे, आमच्याकडे सगळं आवडायचं.
तुमच्याकडे पण आवाडेच आहे शंभर टक्के.
आमच्या पंच्याण्णव टक्के इथं मतदान आवाड्यालाच आहे हो.
यंदा मग इलेक्शनचं आता वातावरण आहे, फटाके फुटायला लागले आहेत प्रचाराचे.
होय होय
कोणाची दिवाळी साजरी होईल इलेक्शनमध्ये?
आव्हाड यांची होणार.
आवाड्यांची होणार का असं वाटतं तुम्हाला?
होय. का वाटतं मी इथं कार्यच कोणाचं नाही त्यांच्याशिवाय,
म्हणजे त्यांनी कार्य इथं, त्यांनी एकट्यानेच इथं कार्य, त्याच्यामुळे त्यांना चंदूरकर शंभर टक्के मोठ्या फरकानं साथ देणार आहेत असं तुम्हाला वाटतंय.
एकट्यानेच केल्यात मतदान होणार. होय होय,
त्यांच्याशिवाय कार्य कोणाचं नाही.
कुणाचंच नाही. पंचवीस वर्षे धेरशी ह्या बाळासाहेब मानवते त्यांनी बी काय केलं नाही.
बर,
धेरशीला आता परवा एकदा निधी आल्या, त्यानंतर सगळं कार्य असेल ते चंदुरात आव्हाड्यांचंच आहे.
हां,
रस्ता असू दे, गटारे असू देत, कुठलेही काम असू दे.
त्यामुळे त्यांच्या पाठीमागं किती लीड मिळेल?
होय, लीड काय तर लोकांच्या मतावर राहणार, पण लीड हे येणार, निवडून येणार त्यांनी.
शंभर टक्के.
होय.
बघूया आता तिकडं माणसं थांबल्यात, त्यांचं पण घेऊयात जरा. आपलं नाव?
माझं नाव संदीप मंगावते.
मंगावते साहेब, मला सांगा आता सगळीकडं यंदाची दिवाळी कशी काय गेली? दुकान म्हणून तुम्ही करताय म्हणलं,
एक नंबर गेली दिवाळी त्यावेळी.
यंदा दिवाळी चांगली झाली.
लाडक्या बहिणीमुळे या मार्केटला पैसे फिरले.
हां, लाडक्या बहिणीमुळे मार्केटला पैसे फिरले, त्यामुळे जरा धंदा व्यवस्थित आहे.
होय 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 होय.
यंदा दिवाळी गेली, मग यंदा मग
चांगला झाला, चांगला, बेस्ट. विशेष म्हणजे महिलां महिला वर्गातून पैसे आम्हाला जास्त आले.
जास्त आले, त्यामुळे यंदा दिवाळी चांगली झालेली आहे.
होय. चांगली झाली, बेस्ट झाली.
आता मला सांगा मग ही दिवाळी झाली, इलेक्शनमध्ये कोणाची दिवाळी साजरी होईल?
इलेक्शनमध्ये आम्ही तर बी जे पी म्हणतो.
बी जे पी म्हणताय, म्हणजे राहुल आवाडे साहेबांच्या पाठीमागे तुम्ही राहणार आहे, म्हणजे त्यांची दिवाळी.
बी जे पीच होईल. राहुल आडवड साहेबांच्याकडून पाठिंबा आहे. होय. त्यांचं ह्या आमच्या एरियामध्ये म्हणजे इचलकरंजी इंडस्ट्रियल एरियामध्ये त्यांचं योगदान चांगलं आहे.
हां, योगदान चांगलं आहे
योगदान आज आणि होत पहिल्यापासूनच आहे, आत्ताच नाही, आधीपासूनच आहे त्यांचं.
पहिल्यापासून, त्यांचं अगोदरपासूनच आहे.
त्यांच्या वडिलांचं वगैरे अण्णांचं चांगलं योगदान आहे.
हां,
आपल्या ह्या कापड उद्योगाला की नाही चांगलं त्यांनी वर आणले. होय होय होय.
वर आणलेला आहे, त्याच्यामुळे जनता त्यांच्या पाठीमागं साथ राहील,
जनता त्यांच्या पाठीमागं आहे आणि राहणार.
राहणार.
होय होय.
नमस्कार, नाव काय तुझं?
प्रशांत पुजारी.
मतदान करतोयस?
करतो.
आता केलं का?
आता आता आत्ता आले.
पहिल्यांदाच?
होय, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच मतदान करणार आहे, कसं वाटतंय?
आवडलाच.
आवडेनच करणार पहिल्यांदा मतदान का?
होय. ते काय कामली केल्या सोडा खरं.
कामं लय केल्यात त्याच्यामुळं आहे तुम्हाला चर्चेत आहे आवाडे साहेब, म्हणजे राहुल आवाड्यांच्या पाठीमागं तुम्ही राहणार आहे.
होय. होय. राहणार.
पहिलंच मतदान राहुल आवाड्यांना, काय चांगली गोष्ट आहे.
राव रावड.
तू पहिलंच मतदान करतोयस, तुला पहिलं मतदान करताना काय भावना, तुला कसं वाटतंय आता पहिलं मतदान करताना?
हो ना, म्हणजे त्यांच्या अंगावर गुलाब पडावे.
त्यांच्या अंगावर गुलाल पडायला पाहिजे असं त्याचं म्हणणं आहे.
हां हां.
चालली चांगली गोष्ट आहे. या तिथं आता अर्ध तिकीट झालंय, वयोश्री योजना काढल्या. तर आता यंदा दिवाळी कोणाची साजरी होईल इलेक्शनमध्ये?
आवड आहे यांची.
आवाड्यांची. का असं वाटतं तुम्हाला आवाड्यांची दिवाळी?
कामं केलेले आहेत त्यांनी.
त्यांनी कामं केलेली आहे,
तळ करा तळ घरापर्यंत त्यांनी पोहोचलेले आहेत.
तळघरापर्यंत त्यांनी पोहोचल्यात. लोक चुलीपर्यंत पोहोचतात, ते तळघरापर्यंत पोहोचल्यात.
नाही, त्यांची कामं तशी आहेत ना.
त्यांची कामं तशी आहेत, त्यामुळं इकडे चंदूरकर त्यांना साथ देतील असं.
पंच्याण्णव टक्के आमच्या गावात मतदान होईल.
पंच्याण्णव टक्के गावात त्यांना मतदान होईल असं वाटतंय तुम्हाला. त्यामुळे इकडून
आज हे आमच्या मंदिर दिसते तुम्हाला, हे पूर्ण पाठीमागली बाजूने आता बांधकाम चालू आहे.
हां
हे सगळं आवाड्यांच्या निधीतून झालेलं आहे.
बरं, त्यामुळं गावच्या ह्याच्यासाठी त्यांनी निधी दिलेला आहे, त्यामुळं गाव संपूर्ण
रस्ते चालू आहेत, कामं चालू आहेत.
त्याच्यामुळे आवाडे साहेबांच्या पाठीमागे, आवाडे साहेबांनी त्या पाच वर्षात <coughs> दहा वर्षाची उणीव भरून काढली म्हणायचं तुम्हाला.
काढले काढले.
त्याच्यामुळे इथली जनता त्यांच्या पाठीमागे शंभर टक्के राहील असा तुमचा विश्वास आहे. पण नाही आता
हा, आणि इथं तर आवाड्यांचं काम चांगलं आहे इथं. हा, अण्णांचं म्हणा, राहुल साहेबांचं कामं चांगलं आहे इथं.
आवाड्यांचं काम चांगलं आहे,
चंदूरमध्ये कामं भरपूर केल्यात, त्यामुळे त्यांच्याशिवाय इथं पर्याय नाही.
म्हणजे ते येणार शंभर टक्के.
आवाडे शंभर टक्के येणार.
आवड शंभर टक्के आवाडे साहेब येणार आहेत.
आपल्या इथं सत्तर टक्के तर मिळणार, ते मिळणार, शंभर टक्के मिळणार.
सत्तर टक्के तरी चंदूरमध्ये आवाडे साहेबांना तुमचं हे असणार आहे, त्यामुळे तो बदल
हां, कामं भरपूर आहेत त्यांची. गटरी म्हणा, रस्ता म्हणा, पाणंद रस्ता, बाकीचं जे सोयी आहेत सगळं चांगलं आहे.
हां हां
आणि आपले सभापतीसुद्धा खरोखर काम चांगलं करतात, महेश पाटील.
महेश पाटील, त्यामुळे इकडं चंदूरमधनं आघाडी असणार आहे, एक नंबरला असणार आहेत, पर्यायच नाही, त्यांनी एवढं काम केलेलं आहे.
हां, काय अडचण नाही. एक नंबर, एक नंबरला असणार आहे, त्यात काय पर्यायच नाही. हां.
काय हरकत नाही, आम्ही बघतो तुम्ही म्हणला तसं.